पहिली सर्वात महत्त्वाची अपडेट, रब्बी हंगामाच्या तोंडावर रासायनिक खताचे दर कडाडले आहेत. DAP आणि 10-26-26 सारख्या खताच्या एका गोणीमागे 200 ते 350 रुपयाची वाढ झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढणार असून आधीच संकटात असलेल्या बळीराजाला हा मोठा फटका आहे. दुसरी बातमी, कांदा उत्पादकासाठी नाफेडने आपला साठवलेला कांदा बाजारात आणल्यामुळे कांद्याचे बाजारभाव खाली आले आहेत. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना कवडीमोल भावाने म्हणजेच 5 ते 8 रुपयांनी किलोने कांदा विकावा लागत आहे. यामुळे कांदा उत्पादकांमध्ये सध्या संताप व्यक्त होत आहे. तिसरी बातमी, सोयाबीनचे भाव तसेच. सोयाबीनच्या दरात अजूनही अपेक्षित सुधारणा नाही. सध्या बाजारात सोयाबीनला सरासरी ४,१०० ४,४०० रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. हा दर उत्पादन खर्चाच्या तुलनेत कमी असल्याने शेतकऱ्यांची भिस्त आता हमी भावावरच टिकून राहिली आहे. चौथी बातमी, कापसाच्या दरात किंचित सुधारणा पाहायला मिळत आहे. ही दिलासादायक बाब आहे. मात्र दुसरीकडे नवीन तूर बाजारात येण्याच्या अंदाजामुळे तुरीचे दर दबावत आहे. त्यामुळे कापूस साठवून ठेवा की विकावा असा प्रश्न शेतकऱ्यांना मोठा पडला आहे.